नाद भयंकर, बोला जय शंकर. सद्गुरू श्री shankar maharaj प्रसन्न. बाळा थांब, पुढे जाऊ नको. तू या पवित्र शंकर महाराजांच्या संदेशावर आला आहेस. हा संदेश खास फक्त तुझ्यासाठीच आहे. या संदेशाला तू दुर्लक्ष करू नको. आत्तापासून येणारी पाच मिनिटे मोजू नये. तुला आनंदाची बातमी नाही आली तर सांग. शंकर बाबा म्हणतात, जसे लोखंडाने लोखंडाला कापता येते तसे मनाने मनाला जिंकता येते. जसा आरसा मळाने अस्वच्छ होतो तसे मन अयोग्य कर्माने मलिन होते. मनाला जर स्वच्छ करायचे असेल तर आपल्याला आपल्या विचारांना स्वच्छ करावे लागेल. शंकर बाबा म्हणतात, तुम्हाला माझा अनुभव नक्की येणार. तुम्ही माझी भक्ती करत आहात, तुम्ही मला मानता, मला माहिती आहे. फक्त जर तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा. शंकर बाबा म्हणतात, काळजी नका करू, तुम्हाला जे पाहिजे ते मी देणार. तुम्हाला ज्या गोष्टी हव्या आहेत त्या द्यायलाच मी आज इथे आलो आहो. तुम्ही विश्वासाने माझं नाव कमेंटमध्ये टाईप करा. बोलताना दुसऱ्याचा चेहरा निरखा, त्यात तुम्हाला एक गोष्ट कळेल. जर तो चेहरा तेजस्वीपणे दिसत असेल तर तो विश्वास ठेवून तुमच्यासोबत बोलतोय, आणि जर चेहऱ्या तेजस्वीपणा कमी असेल तर समजून जा की त्याच्या चेहऱ्यावर तो विश्वास नाही जो तो बोलत आहे. तो फक्त बोलण्यापुरताच बोलत आहे. लहान लहान पण सातत्यपूर्ण प्रयत्न करा, कारण जोपर्यंत तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करणार नाही तोपर्यंत यशाचे शिखरे गाठता येणार नाही. शिक्षण हे मातेच्या अकांपासून सुरू होते आणि त्यावेळी बोलला जाणारा प्रत्येक शब्द मुलाचा स्वभाव बनविण्यास कारणीभूत होतो. हे पालकांनी लक्षात ठेवावे. shankar maharaj म्हणतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जर आनंद आणि आनंद सुख हे सर्व जाणून घ्यायचे असेल तर मी ते सर्व तुम्हाला देईन. माझे नाम स्मरण करा, मी तुम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढीन.
अपयश म्हणजे काही आपला दोष नव्हे, योग्य मार्गावर आणणारे ते मार्गस्थ दगड आहेत. अनेक अपयशातूनच यशाची निर्मिती होते. यश हे तुम्हाला नक्की मिळेल आणि लवकरात लवकर मिळेल. अपयश हे दर्शविते की या कामासाठी आणखीन पिढ्या खर्ची घालवण्याची आवश्यकता आहे, आणखीन साधनेची जरूरत आहे. आता तुम्हाला जर काही मिळवायचे असेल तर तुम्हाला प्रयत्न करावे लागतील. प्रभाव म्हणजे नेमके काय? केवळ शिक्षण हातातून काही जर केलं तर काही मिळणार नाही. काहीतरी तुम्हाला बनावं लागेल, शिकावं लागेल, त्यात तुम्हाला झटावं लागेल. shankar maharaj म्हणतात, तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे होत्या त्या मी कधीच दिल्या नाहीत असे तुम्हाला सतत वाटते. पण ज्या तुमच्यासाठी योग्य होत्या, ज्या तुमच्यासाठी योग्य आहेत त्याच मी तुम्हाला देत असेन आणि देत राहणार. कारण ज्या गोष्टीमुळे तुम्हाला त्रास होईल अशी गोष्ट मुळीच मी तुम्हाला देणार नाही. अपयशाची कारणे आहेत, पण कमी आत्मविश्वास म्हणजे खरे अपयश होय. यशामुळे मतिभ्रष्टता आली की अपयशाची गाठ पडलीच म्हणून समजा. आयुष्यातील खरा आनंद भावनेच्या ओलाव्या असतो. प्रत्येक मनुष्याला एकांतवासाचे काही क्षण दिवसातून मिळत असतात. या क्षणाचा तो कसा उपयोग करतो यावर त्या दिवसाचे यशा आणि अपयशा अवलंबून आहे. shankar maharaj म्हणतात, काही पराजय हे विजया इतकेच प्रभावी असतात. पराजय येणे सुद्धा गरजेचं आहे. पराजय आल्यावर तुम्हाला आणखीन जिद्दीने पुढे जाण्याची ताकद आणि हिंमत मिळते. काही पराजय हे एवढे जास्त तुम्हाला शिकवून जातात की पुन्हा जीवनात पराजय स्वीकारण्याची तुम्हाला गरज पडणार नाही. दुर्दैव किंवा अपयश हे दहापैकी नऊ वेळा कर्तव्यानंतर सौख्य याच्याऐवजी कर्तव्यापूर्वी सौख्य असे मानण्याचा परिपाक होय. एक गोष्ट लक्षात ठेवा, शंकर बाबा सांगत आहेत, मित्र आणि ओळखी यामुळे हमखास देव हाती येते. पण जर तुम्ही आयुष्यात स्वतःशी आणि इतरांशी विश्वासघात करण्यास सुरुवात केली तर अपयश तुम्हाला निश्चित मिळेल. यशाचे खरे गमक कोणते असेल तर हे दुसऱ्याचा दृष्टिकोन समजून घेण्याची शक्ती असणे व एखाद्याच्या गोष्टीच्या त्याच्या स्वतःच्या दृष्टिकोन पाहणे होय.
अभिमानाने अलग राहिलं तर मराल. शंकर बाबा बोलतात, एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला जे संकटे येत आहेत, तुम्हाला ज्या अडचणी मिळत आहेत त्या काही फार मोठ्या नाही. त्यांना मी तुमच्या जीवनात फक्त आणि फक्त तुमची परीक्षा घेण्यासाठी पाठवले आहे. तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा आणि कमेंटमध्ये ओम श्री शंकर असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. या संदेशाला पूर्ण ऐकल्यास तुम्ही कमेंटमध्ये अकरा असा चमत्कारी आणि प्रभावी अंक टाईप करा. या अंकाच्या टाईप केल्याने तुम्हाला मोठी बातमी मिळेल. तुम्हाला काही दिवसात मोठा अनुभव येईल. हा आठवडा लागणार सुद्धा नाही आणि तुमच्या घरी सुख येण्यास सुरुवात होईल. तुमचं घर आनंदाने आणि सुख समृद्धीने दरवळू लागेल. काळजी नका करू, मी सदैव तुमच्या पाठीशी आहे. जास्त चिंता सुद्धा करू नका, कारण मी कुठेच गेलेलो नाही. मी तर सदैव तुमच्या पशी बसून आहे. ज्या गोष्टीचा विचार तुम्ही करत आहात त्या विचार करणं बंद करा, कारण मी आहे ना, तुम्ही काळजी नका करू. आळसाच्या सेवेला जो जिंकतो तो आयुष्यात सर्वात महत्त्वाचा आणि यशस्वी व्यक्ती होतो, पण जो हा आळशीचा खेळ हरतो तो मागे राहतो. आत्मविश्वास असेल तर अशक्य असं काहीही नाही. अशक्य पण शक्य करता येते, फक्त आत्मविश्वास लागतो. कीर्ती पाहता सुख नाही आणि सुख पाहता कीर्ती नाही. श्री shankar maharaj प्रसन्न.